पाणी पिण्याचे फायदे. उन्हाळ्यात घामाळत काम करताना, व्यायामानंतर धापा टाकताना किंवा अंगावर ताप येताना पाण्याची प्रचंड गरज जाणवते. पण दररोज पुरेसे पाणी पिण्याचे फायदे केवळ ताप कमी करण्यापुरते मर्यादित नाहीत. ते आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीतून ते मनाच्या आरोग्यापर्यंत प्रभाव टाकतात. पाणी पिण्याचे फायदे हे केवळ एक निसर्गदत्त उपाय नसून आयुष्यभराच्या आरोग्याचा पाया आहे. पण असे का? चला या पाहूया. नंबर एक, शरीराची नैसर्गिक सफाई. पाणी हे शरीरातील विषारी पदार्थ, टॉक्सिन्स बाहेर काढण्याचे सर्वात सोपे साधन आहे. मूत्र, घाम आणि शौचाद्वारे टॉक्सिन बाहेर पडतात. पण यासाठी पाण्याचे प्रमाण पुरेसे असणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर कोरड्या कंठाने एक ग्लास गरम पाणी प्याल तर पचनसंस्था सक्रिय होते आणि रात्रभर जमलेले टॉक्सिन्स बाहेर फेकण्यास मदत होते. नंबर दोन, त्वचेसाठी फायदेशीर. पाण्याचा सर्वात दृश्यमान फायदा म्हणजे त्वचेची निखारेदार तेजस्विता. पुरेसे पाणी प्यायल्यास त्वचेचा ओलावा टिकून राहतो, मुरूम आणि खरूज कमी होतात. महाराष्ट्रातील अनेक बायका सकाळी न्हावून तोंड धुतल्यावर चेहऱ्यावर पाण्याचे शिटके मारतात. ही पारंपरिक स्किन केअर आहे. ही पाण्याच्या महत्त्वावर भर देते. नंबर तीन, वजन कमी करण्याची सवय. जेवणाआधी पाणी प्यायल्यास पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे जास्त कॅलरी घेणे टळते. दोन हजार सोळामध्ये झालेल्या एका अभ्यासानुसार जेवणाआधी पाचशे मिली पाणी पिऊन नियमितपणे व्यायाम केल्यास तीन महिन्यात दोन ते तीन किलो वजन कमी होऊ शकले आहे. नंबर चार, पचनसंस्थेचा मित्र. पाणी पिण्याने अन्नाचे पाचन सुलभ होते आणि कब्जपासून सुटका मिळते. गावागावांमध्ये लोक उन्हाळ्यात जिरे पाणी म्हणजेच जिऱ्याचे पाणी पितात, जे पित्ताशयाला सक्रिय करते. नंबर पाच, मानसिक ताकद वाढण्यास मदत. डिहायड्रेशनमुळे डोकेदुखी, थकवा जाणवतो आणि एकाग्रताही कमी होते. दिवसभरातील पाण्याचे सेवन मनाला प्रसन्न ठेवते. लक्षात ठेवणे महत्त्वाचे. नंबर सहा, पाणी पिण्याचे पाच सुवर्ण नियम. नंबर एक, दिवसाची सुरुवात गरम पाण्याने करा. दोन, प्रत्येक तासाला एक ग्लास पाणी प्या. तीन, व्यायाम किंवा उन्हात जाऊन आल्यावर अतिरिक्त पाणी घ्या.
चार, कॉफी, चहा प्यायल्यास त्याच्या दुप्पट पाणी प्या. पाच, लिंबू किंवा काकडीचे तुकडे पाण्यात टाकून रुची वाढवा. नंबर एक, दररोज किती पाणी प्यावे? प्रौढांसाठी आठ दहा ग्लास म्हणजेच दोन तीन लिटर. हवामान आणि शारीरिक हालचालीनुसार हे बदलू शकते. नंबर दोन, पाणी पिण्याचे फायदे वजन कमी करण्यात कसे मदत करतात? पाण्याने पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे ओव्हर इटिंग टळते. नंबर तीन, थंड पाणी वर्सेस गरम पाणी, कोणते चांगले? सकाळी गरम पाणी पचनासाठी उत्तम. उन्हाळ्यात थंड पाणी शरीराचे तापमान नियंत्रित करते. नंबर चार, पाणी पिण्याचे फायदे त्वचेसाठी काय आहेत? त्वचेचा ओलावा टिकून राहतो, त्वचा तेजस्वी दिसते. नंबर पाच, अति पाणी पिण्याचे दुष्परिणाम. क्वचित प्रसंगी किडनीवर ताण येऊ शकतो. नंबर सहा, पाण्याऐवजी चहा, कॉफी घ्यावी का? नाही, कॉफीमुळे डिहायड्रेशन होते. त्याऐवजी नारळ पाणी किंवा ताक वापरा. नंबर सात, पाणी पिण्याचे फायदे मिळवण्यासाठी वेळ काय असावी? सकाळी उठल्यावर जेवणाआधी तीस मिनिटे आणि व्यायामानंतर लगेच पाणी प्यावे. नंबर आठ, पाण्यात रुची कशी वाढवायची? लिंबू, पुदिना किंवा फळांचे तुकडे टाका. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपली व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, धन्यवाद.